शेतकऱ्यांसाठी या सरकारने दहा वर्षात खूप चांगल्या प्रकारे पावलं उचललेली आहेत. विरोधी लोक म्हणतात सत्तर हजार कोटी रुपयांचे शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले, पण मी सांगतो शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये प्रमाणे पाच वर्षात जवळपास तीन लाख साठ हजार कोटी रुपये वितरित केले जातात, असा दाखला देत केंद्र सरकारबद्दल असलेली भूमिका आढळरावांनी जाहीरपणे मांडली आहे. याप्रसंगी माजी आमदार पोपटराव गावटे, भीमाशंकर साखर कारखाना व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील, राकापा अध्यक्ष मानसिंग पाचुंदरकर, उपजिल्हा प्रमुख शिवसेना अनिल काशीद, माजी चेअरमन कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर शंकर जांभूळकर, उद्योजक प्रदीप साकोरे, उपाध्यक्ष भाजपा शिरूर भगवानराव शेळके, अध्यक्ष शिवसेना शिरूर रामभाऊ सासवडे तसेच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
साहेबांनी सत्तर हजार कोटी रुपयाची योजना कर्जमाफी केली, शेतकऱ्यांची कर्जमाफी, ठीक आहे. पण या केंद्र सरकारनं गेले पाच वर्ष भारतातल्या बारा कोटी शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले, म्हणजे बहात्तर हजार कोटी रुपये प्रत्येक वर्षाला. असे पाच वर्षाचे टोटल मारली तर तीन लाख साठ हजार कोटी रुपये होते. आणि हीच योजना पुढच्या पाच वर्षात चालू राहणार. तुम्ही एकदा कर्जमाफी केली सत्तर हजार कोटीची, आम्ही प्रत्येक वर्षी बहात्तर हजार कोटी शेतकऱ्यांना डायरेक्टली त्यांच्या खात्यात जातात. कर्जमाफी किती लोकांना कुठल्या लोकांना मिळाली याचं काय आपल्याला त्याच्या खोलात जायचं नाही. पण आज जे जे काय होत आहे, गेले पाचशे वर्ष आपल्या सगळ्यांचा प्रभू रामचंद्र राम वनवासात होता, त्याला मुहूर्त मिळाला ह्या मोदीजी सरकारच्या काळामध्येच, केंद्राच्या काळामध्येच. आणि पाचशे वर्षानंतर राम मंदिराची उभारणी अयोध्येमध्ये झाली. ही सगळ्यात मोठी गोष्ट आपल्या तुमच्या आमच्या दृष्टीने. असे अनेक क्रांतिकारी निर्णय ह्या सरकारने घेतले. विकासाच्या बाबतीत जर बघायला गेलं तर सगळ्यात मोठे कालच मोदींनी पुण्यामध्ये जाहीर केलं की एक लाख कोटी रुपये तरुणांना स्टार्टअपचा व्यवसाय करण्यासाठी, युवक वर्गांना धंदा करण्यासाठी एक लाख कोटी रुपयाची तरतूद करून ठेवलेली आहे. आज आमचा तरुण भरकटत झालाय, त्यांना कुठेतरी नोकऱ्या मिळत नाही. नोकऱ्या मिळत नसेल तर छोटे मोठे व्यवसाय जर करायचा झाला तर त्याला अर्थसहाय्य देण्यासाठी ही सरकारनं मोठी योजना आणलेली आहे. दुसऱ्या बाजूला मला एक आपल्याला सांगायचं आहे, शेतकऱ्यांच्या योजना आहेत, महिलांसाठी योजना आहेत, स्वच्छ भारतच्या योजना आहेत, आपल्या रामाच्या मंदिराची उभारणी, हे सगळं जर करत असताना कुठेतरी आपल्या मतदारसंघाचा आपल्या याचा जर विचार केला तर एक दोन गोष्ट मला प्रामुख्याने सांगा. मी का उभं राहिलोय, मला का मतं पाहिजे, मला का खासदार व्हायचंय, मला दिल्लीला मिरवायला जायचं नाहीये. मी गेले पंधरा वर्ष ज्या कामासाठी मी भांडतोय, पुणे नाशिक रेल्वे गेले तेरा वर्ष, म्हणजे माझ्या कारकिर्दीतले तेरा वर्ष, पंधरा वर्षापैकी तेरा वर्ष फक्त आणि फक्त रेल्वेसाठी संघर्ष केला सरकारबरोबर, केंद्राबरोबर, रेल्वे मंत्र्यांबरोबर, आणि तो रेल्वेचा प्रकल्प आज फायनल याच्यावर आणून ठेवलेला आहे. त्या प्रकल्पाची आजची किंमत झालेली चोवीस हजार कोटी रुपये. दुसरे हायवेचे प्रश्न आहे, ट्रॅफिकचे प्रश्न आहे. चाकणची ट्रॅफिक असेल, तळेगाव चाकण शिक्रापूरची ट्रॅफिक असेल, आपली वाघोलीची ट्रॅफिक असेल, हे सगळं पुणे नगर असायचं जर असेल.
नंदू बोराडेसह सचिन वाया, star maharashtra news, शिरूर.